हॅलो, नमस्कार. मी धनश्री, House Queenमध्ये तुमचं खूप सारं स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात जाऊ दे, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत. स्टार्टिंग मी एक अशा पॉईंटनं करणार आहे की खूप जणी असं म्हणजे सध्या ट्रोलिंग तर आहेच, त्याबद्दल मी काय म्हणतच नाही आहे आणि ते करणं पण गरजेचं आहे. त्याशिवाय काही काही लोक असे असतात, म्हणजे काही काही जणांचं ट्रोलिंग कधी कधी पटतं की काहीतरी व्हॅलिड गोष्टी बोलतात, पण सध्या सध्या असं वाटतं की यांच्यापैकी कोणाचंच काही एवढं ते डोक्यात घेण्यासारखंच नाही आहे, कारण आता ते वेगळ्या वेकडे चाललंय. कारण कधी कधी मी बघितलेलं की कधी कधी आपली म्हणजे आपल्याला पसंत करणारे लोक कधी आपल्या चुका जास्त सांगत नाहीत, पण ट्रोलिंग करणारे कधी कधी काही ना काहीतरी अशा गोष्टी बोलून जातात जे आपल्यामध्ये कमी असतं. मग मला एकटीच एक पटायचं अगोदर की बऱ्यापैकी ती व्यवस्थित बोलायची, आणि पण आता आता ते खूपच वेगळ्या दिशेने चाललंय म्हटल्यानंतर ते म्हटलं राहू देत, आपण न बघितलेलंच बरं. मग असंच कंटिन्युअसली माझ्या स्किनवरती खूप बोललं गेलं होतं की खूप म्हणजे अगदी मला वाटलंच नव्हतं की लेडीज अशा बोलू शकतात एखाद्या दुसऱ्या लेडीजला. म्हणजे मी म्हणते की ह्या कधी यांच्या चेहऱ्याला कधी प्रॉब्लेम्स येणारच नाही आहेत का, किंवा कधी यांच्या चेहऱ्याला कोणते स्कार्स, कोणते डाग पडणारच नाही आहेत का. म्हणजे कितीतरी टीनेज मुले आहेत ज्यांना इतके प्रॉब्लेम्स होत आहेत स्किनचे, किंवा एजमध्ये आल्यानंतर सुद्धा. इव्हन मी प्रमोशन्स पण जे जे करते, म्हणजे मेकअप प्रोडक्ट्स वेगळे असतात, स्किन केअर प्रोडक्ट्स वेगळे असतात, हेही काही जणींना समजत नाही. तरी ते ट्रोल करणं मी सध्या खूप फेस केलं. पण मी म्हटलं की जसं मी म्हटलं की 1 + 1 = 5. करीना कपूरचं एक स्टेटस बघितलं होतं मी आणि त्यामध्ये मला ते पटलं की आर्ग्युमेंट्स न केलेले बरे. मग मी शक्यतो मी ते लक्षच देत नाही, म्हटलं तुम्हाला काय बडबडायचं ते बडबडा, मी माझं काम करते. मग कंटिन्युअसली असं की तू नेमके कोणते प्रोडक्ट्स वापरतेस, तर पहिले तरी क्लॅरिफिकेशन देते त्या प्रोडक्ट्सच्या बाबतीत की जे तुमच्या स्किनला सूट होतात ते तुम्ही वापरले पाहिजेत. सजेशन्स देणारे तुम्हाला भरपूर असणार, म्हणजे हे कुणी मैत्रिणीकडे पण जा तुम्ही, तुम्ही गेल्यानंतर म्हणणार अगं मी हे वापरते, मग तुम्ही पण ते वापरून बघणार, नाही रिझल्ट मिळाला तर तुम्ही तिला सांगणार अरे मला नाही रिझल्ट मिळाला, भले ते तिला सूट झालं असेल की कितीही महागाचं जरी असेल किंवा असेल. तुम्ही महागडे प्रोडक्ट्स स्वस्त म्हणजे अगदी स्वस्त चीपेस्ट प्राईजमध्ये एक्सपेक्ट करू शकत नाही, कारण मॅकचे प्रोडक्ट्स आणि चीपेस्ट जे आपले 25-30 रुपयाला लिपस्टिक असते ती, याच्यामध्ये क्वालिटीचा फरक असतो, कलरचा फरक नसतो, दिसायला सगळे सेमच असतात. मग मला असं आलं की तू नेमके कोणते स्किन केअर प्रोडक्ट्स वापरते. पहिले तर जेव्हा मी यूट्यूब स्टार्ट केलं होतं तर 2021ला मी Cure Skinशी जोडले गेले होते. Cure Skinमध्ये काय होतं की तुमचं स्किन ॲनालिसिस होतं प्रॉपर, डर्मॅटॉलॉजिस्ट जे असतात ते, जिथे तुम्हाला रांग वगैरे लावावी लागत नाही, तर ते व्यवस्थित स्किन स्कॅन करतात, ॲनालिसिस करतात आणि त्याच्यानंतर तुमच्या स्किनचे जे प्रॉब्लेम्स असेल त्यानुसार तुमच्या स्किन कन्सर्नला शोधून तुम्हाला सूट होतील असे प्रोडक्ट्स देतात. म्हणजे मला जे सूट होतील ते तुम्हाला सूट होतील नाही, कारण माझे वेगळे आहेत Cure Skinचे प्रोडक्ट जे स्कार्सवरती वगैरे फायदेशीर ठरले आहेत. Recently I got so many compliments की स्किन चांगली झालेली आहे, कारण 1-2 महिन्यात हे कधीही होत नाही, 1-2 वर्ष लागतात, कारण स्किन स्कार्स पडणं हे वगैरे खूप अवघड होतं त्याच्यामध्ये.
तर सध्या आपण काय करतो, खूप सणवार झालेत आणि त्याच्यानंतर लग्न पण अटेंड करतो आणि कधी कधी आपल्याला इतका कंटाळा येतो, आपण येतो आणि कधी कधी मेकअप काढायच्या आधी तसेच झोपून जातो किंवा येतो आणि मग एखादं फेस वॉश पडलेलं असेल, सोप पडलेलं असेल तर ते लावायचं, झोपायचं. त्याच्यानंतर आपल्याला कंटिन्युअसली मेकअप काही काही फंक्शन्सला वगैरे करावे लागतात. त्यामुळे स्किन इतकी खराब होत जाते आणि मेकअपनं खराब होते जर ती चांगल्या क्वालिटीचे वापरले नाही तर. आणि तुम्ही योग्य पद्धतीने मेकअप केलात तर कदाचित ती स्किन खराबसुद्धा होणार नाही, प्रॉपर वेने स्टेप बाय स्टेप केलात तर. पण जास्त करून मेकअपमुळे स्किन चांगली दिसण्यापेक्षा स्किन केअर जर चांगलं ठेवलं तर तुम्हाला लेस मेकअपची गरज भासेल. मग माझे जे स्किन केअर प्रोडक्ट्स आहेत, जे क्युअर स्किनचे आहेत, जे स्किन केअर वेगळे असतात, मेकअपचे वेगळे. मेकअपमध्ये खूप व्हरायटीज आहेत. एक लिपस्टिक एका ब्रँडची, एक लिपस्टिक एका ब्रँडची असं असू शकतं. पण स्किन केअरमध्ये जे असतं ते प्रत्येकाचं वेगळं असायला. तर काही जण तुम्ही ऐकलं इंस्टाग्रामवरती day 10 step routine, 6 steps routine, 6 step skin care routine. तर माझे खूप सोपं स्किन केअर रुटीन आहे. फेस वॉश करणं, त्याच्यानंतर अल्टरनेटिव्ह क्रीम्स आहेत प्रत्येक डेच्या, तर त्या वापरणं. आणि मला चांगलं दिसायचं त्याच्यामुळे मी प्रयत्न तर करणार की माझी स्किन अजून किती इम्प्रूव्ह होईल. सो तुम्हालाही असा प्रयत्न करायचा असेल आणि स्किनला इम्प्रोव्हायझेशन द्यायचं असेल आणि कंटाळा असेल की तासन तास रांगेत बसून डॉक्टरच्या म्हणजे बाहेर अपॉइंटमेंट्स घेणं आणि तुम्हाला घर बसल्या जर तुम्हाला तुमचं स्किन अनालिसिस करून प्रॉपर डर्मॅटॉलॉजिस्टकडून तुम्हाला जर मिळत असतील सगळे सोल्युशन्स आणि मंथली माझं फॉलोअपसुद्धा होतं. समजा मला एखादा प्रॉब्लेम आला स्किन केअरचा तर मंथली मी ते त्यांच्याशी डिस्कस करते. फ्री ऑफ कॉस्टमध्ये तुम्हाला इथं चॅटवरती डॉक्टरांशी बोलू शकता. त्यानंतर तुम्हाला डाएट टिप्ससुद्धा मिळतात आणि मोस्टली ज्या डाएट टिप्स मिळतात त्या मी फॉलो करते. प्रत्येक दिवशी वेगळी डाएट टिप्स मिळते आणि त्याच्यामुळे इम्प्रोव्हायझेशन आपल्या हेल्थमध्ये सुद्धा होतं. वजन नियंत्रित राहिलं किंवा खाणं पिणं जे डाएटनुसार दिलं ते व्यवस्थित राहिलं तर चेहऱ्यावरती सुद्धा त्याचा इफेक्ट दिसून येतो. बाकी हॉर्मोनल चेंजेसमुळे आपल्याला जे मंथली पिंपल्स येतात ते वेगळेच असतात, पण कंटिन्युअसली येणं किंवा कंटिन्युअसली स्किन प्रॉब्लेम होणं not good. कारण सनस्क्रीन, मॉइश्चरायझिंग क्रीम किंवा मॉइश्चरायझिंग लोशन किंवा तुमचं फेस वॉश हे तुमच्या स्किनला सूट होणारं पाहिजेत. मी खूप सारे सजेस्ट करते आणि कारण एखाद्या दुकानात गेल्यानंतर तुम्हाला खूप साऱ्या व्हरायटी दिसतात की हे घेऊ की ते घेऊ, पण तुम्हाला सूट होतं तेच तुम्ही घेणार. सो स्किन केअरच्या बाबतीत जर म्हटलं तर तुम्हाला प्रॉपर डर्मॅटॉलॉजिस्टकडून जे सर्टिफाईड असतात त्यांच्याकडून घर बसल्या तुमचं स्किन केअर जाणून घ्यायचं असेल की तुम्हाला स्किनला कोणते क्रीम वगैरे सूट होतात, तर तुम्ही Cure Skin app नक्की डाउनलोड करू शकता. जे कोणी नवीन आपले सबस्क्रायबर्स जोडले गेलेले आहेत, आपल्या House Queen family members आहेत, तर त्यांच्यासाठी सुद्धा मी सांगते की Cure Skin ॲपची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तिथून डाउनलोड केल्यानंतर माझा Coupon Code HouseQueen300 हा जर यूज केला, जर ते पहिले 100 लोक असतील तर त्यांना 300 रुपयांचा ऑफ मिळून जाईल. त्या किटची किंमत 1499 आहे, मग 300 रुपयांचा ऑफ मिळाल्यानंतर मे बी तुम्हाला 1100-1200च्या दरम्यान ते मिळून जाईल. सो ही तुमच्यासाठी हे डिस्काउंट आहे. सो पहिले आपले स्किन केअर जे आहे ते कसं आपण नियमित ठेवायचं, नंतर प्रोडक्ट कुठले सूट होतात. आता भरपूर जण सांगतात, सांगितल्यानंतर ते वापरायलाच पाहिजे असे नाही. आणि सजेशन देणारे पण भरपूर, मैत्रिणीसुद्धा सजेशन देतात किंवा कोणी. तर तुम्हाला जे आवडते ते तुम्ही घ्या, तुमच्या स्किनला जे सूट होते ते घ्या. बाकी तुम्ही इन्फॉर्मेशन घेतलात प्रत्येक प्रोडक्टची तरीही चालतं, म्हणजे हिनं सांगितले म्हणजे ते वापरायलाच पाहिजे अशी नाही, त्याची इन्फॉर्मेशन मिळाली तरीही बास आहे ना. एखादं प्रोडक्ट तुम्हाला सूट होईल न होईल. आता म्हणून म्हटलं की स्किन खूप ते होते, तू कुठली क्रीम वापरतेस, तर मी सांगते, मी सांगितलेलं आहे की मी कोणतं काय काय वापरते, तर ते तुम्हाला सूट होईल हे मी गॅरंटी सांगू शकत नाही, कारण माझं स्किन टेक्स्चर, माझे स्किन कन्सर्न, माझे प्रॉब्लेम्स वेगळे आहेत. मी फक्त सांगू शकते. आता क्युअर स्किनच्या बाबतीत जे सांगितलं की स्किन केअर माझं असं असं आहे, क्युअर स्किनचे जे प्रोडक्ट्स मी 2021चे पासून जर कोणी व्हिडिओ माझे बघत असतील तर त्यांना माहिती, मी तेव्हापासून सांगते ह्या गोष्टीकडून. सो डिटेल्स सगळे डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत. आणि आज मला गावी जायला निघायचं आहे कोल्हापूरला परत. आता मला वाटतं 8 दिवसच झाले होते, पण परत खूप सारी कामं अशी आहेत की सचिन किंवा मी आमच्या दोघांपैकी एकट्याला तरी जावं लागणारच आहे त्या सगळ्या कामांसाठी. बाकीचं तुमच्याशी शेअर करेन. आणि फ्लॅटचं खूप विचारतायत, सो त्याच बाबतीतले काही काम आहेत, ते सगळे कंप्लीट झाले की मी तुमच्याशी शेअर करणारच आहे, पण सगळी जरा कंप्लीट होऊ दे नीट. तर मग आता मला थोडंसं बाहेर जाऊन यायचं आहे परत, आणि आल्यानंतर मग तुम्हाला जर्नी शेअर करते, सगळ्या बाकीच्या गोष्टी ज्या शेअर करते. जाताना मला मेन ज्या जुन्या साड्या आहेत माझ्या, ज्या खूप अगोदरच्या 3-4 वर्षापूर्वीच्या, ज्या तशाच आहेत आणि त्याचे काही डिझायनिंग हे शिवून घ्यायचे, ज्यांनी माझा आता सध्याच रेड कलरचा ड्रेस दिलेला आहे करून, तर त्यांच्याकडेच द्यायचे आहेत. तो कोणत्या कोणत्या घेऊन जाणार आहे ह्या मी तुम्हाला नंतर दाखवते. Stay tune. आता बरोबर ना 7:30 झालेत. घरातली बाकीची सगळी कामं आवरली, म्हणजे कपडे वगैरे इस्त्रीला कोणते द्यायचे आहेत. कधी कधी घरी करते, शक्यतो घरी वेळ एवढा होत नाही, मिळत नाही, कारण बाकीचं सगळ्यांना वाटतं की व्लॉग म्हणजे 15 मिनिटाचं असेल, पण ते 15 मिनिटासाठी पूर्ण दिवस आणि त्यातलं सगळं काढावं लागतं. आणि बाकीची सगळी कामं तर आहेच आपली बाहेरची वगैरे, आणि जेवढं बिझी राहाल तेवढं बेस्ट असतं, फालतूच्या गोष्टींच्याकडे लक्ष जात नाही. मग आता खूप जणींना असा प्रश्न पडला असेल, धनश्री इंस्टाग्रामवरती जे कोणी लोकं बघत असतील तर त्यांना असं असेल की ही साड्यांचं नेमकं करते काय. तर माझ्या घरी खूप लेडीज आहेत, मावशा वगैरे, त्यानंतर नंदुबाई, त्यांना जमेल ज्या कुठल्या त्यांना आवडतील त्या त्या देते. आणि रिसेंटली मी ह्या साडीचं प्रमोशन केलं होतं आणि खूप छान, इतकं सिल्क छान आहे आणि वारली पेंटिंग टाईपमध्ये सगळं आहे. आणि ही साडी मम्मीला इतकी आवडली. मला आठवलं की आम्ही जेव्हा शिक्षण घेत होतो आणि पप्पांची तब्येत खराब झाली होती खूप आणि मम्मीवरती सगळा बोजा आला होता. म्हणजे 10वीपासून पुढे, मी 10वीला होते, म्हणजे राजश्री 8वीला होती आणि विनू 6वीला होता, 2-2 वर्षाचं गॅप होतं. तर तिनं त्या 15 वर्षामध्ये म्हणजे आमचं शिक्षण होईपर्यंत एकही साडी घेतली नव्हती. आणि त्याच्यानंतर मग असं वाटायचं की आपण जेव्हा मोठे होऊ तेव्हा घेऊ. म्हटलं की चला आपण जेव्हा असं काहीतरी करू तेव्हा मम्मीला महिन्याला एक साडी घेऊन देऊ. आणि देवाच्या कृपेने किंवा नशिबाने म्हणा किंवा आपल्या मेहनतीने म्हणा, ते तसे मी कधी कधी मॅनिफेस्ट केलं होतं की मस्त ड्रेस मिळू देत, साड्या मिळू देत, पण पैसा खर्च करावा लागू नये.
आणि कामं अशीही असतात हे मला माहीत नव्हतं. म्हणजे जसं मॉडेलिंगचं क्षेत्र असू देत किंवा तुम्ही ॲक्टर वगैरे होता किंवा यूट्यूब, हे पण मला माहीत नव्हतं आधी. आणि नंतर नंतर जसं जसं जाणून घेतलं तसं समजलं. तर प्रमोशनला ज्या साड्या आहेत त्यांच्याकडून चार्जेस घेत नाही मी, फक्त साड्या म्हटलं तुम्ही चांगल्या एखादी पाठवा जी तुम्हाला ऑर्डर मिळेल. तर मग ही पण जेव्हा केली होती तेव्हा त्यांना ऑर्डर खूप चांगल्या भेटल्या. तर मग मम्मीला ही आवडली, तर ही मी घेऊन जाते साडी मम्मीसाठी. आता मी आणि सचिन RCTमध्ये गेलो होतो, तर बॅगेटचं जे स्टोअर होतं, मलाही हँडपर्स घ्यायच्या होत्या. तर तिथे सेल लागला होता आम्ही जेव्हा गेलो होतो तेव्हा. तर तिथे 800 रुपयाच्या 900 रुपयाच्या ज्या पर्स होत्या अक्षरशः 40% 50% सेल होतं. तर अशा ह्या पर्स एक मी घेतली होती आणि एक मम्मीला घेतली होती. तर ही एक पर्स घेतली तिच्यासाठी. आणि ती लास्ट आता मी परवा दिवशी गेले तेव्हा सगळं विसरून गेले होते, तर म्हटलं आता घेऊन जाऊया. आणि हां, तुम्ही थंबनेलवरून बघायला आला असेल की थंबनेलमध्ये मी टाकलं होते की आता कुठल्या साड्यांचे मी ड्रेसेस शिवून घेते, कारण लास्ट टाईम सुरेखा त्यांच्याकडून घेतले होते तर ते मी ड्रेसेस दाखवलेले आहेत ब्लॉग्समध्ये, तरी पण ते सगळ्यांचे एकत्र दाखवा असं होतं, पण ते मी दाखवलेले, म्हणजे जसे जसे त्यांनी मला पाठवले होते तसे तसे मी ते दाखवले होते. सो आता ज्यांनी मला रेड ड्रेस दिला होता, ज्या गावाकडच्या ताई आहेत, आणि त्यांनी परत म्हटले की तुम्हाला हवे असतील तर सांगा, तर मग मी देते म्हणून. आणि त्यांचं काम खूप आवडलं त्या रेड ड्रेसच्या बाबतीत मला, म्हणून मी ही एक साडी जी आहे ही मरून कलरमध्ये आहे. याचा ब्लाऊज थोडासा खराब झाला आहे आणि असं सेम असं ब्लाऊज हे होत नाही आणि तशीच राहिली. प्लस त्याच्यामध्येच अशी एक साडी आहे ही, ही मी परंपरा जे पेज आहे कोल्हापूर तिथून घेतली होती. ही साडी जेव्हा मला तिने पाठवली होती 1.5-2 वर्ष, 2 वर्षाच्या आधी, तर तेव्हा आउट ऑफ स्टॉक गेली ही साडी आणि इतका छान रिस्पॉन्स आला आणि सेम कलरमध्ये पाहिजे होती खूप जणींना, तर मिळत नव्हती. मग बाकीच्या कलरमध्ये घेतली, पण ह्या साडीला प्रचंड मागणी गेली होती. तर मला खूप छान वाटतं जेव्हा लेडीज त्यांचं कलेक्शन पाठवतात आणि ते कलेक्शन लोकांना आवडतं आणि त्यांना ऑर्डर खूप छान मिळतात. आणि ऑर्डर आल्यानंतर मला पाठवतात की ताई आणि ऑर्डर खूप छान भेटल्या, खूप मस्त वाटलं. पण असंच एक वाईट एक्सपिरियन्ससुद्धा आलेला मला आताच रिसेंटली आला, म्हणजे त्या लेडीजच्या बाबतीत नाही आला, पण तिला एकटीने जशा पद्धतीने त्रास दिला त्या बाबतीत आला की लोकं अशीही असतात, ते मी तुम्हाला सांगते. ही एक वांगी कलरची साडी, रेड मरून कलर, आणि ही एक ह्या साडीचा ब्लाऊज हरवलाय कुठेतरी, सापडत नाही. आणि असं मी खूप शोधलं की कोणता ब्लाऊज मॅच करावा, तर सोनेरी पण ते तसे तो जसा होता तसा नाही आहे ब्लाऊज. म्हटलं ठीक आहे, एक ड्रेस पॅटर्न बघितला तर ताईंनाच विचारते आता. तर ह्या तीन ज्या आहेत ह्या तीन साड्यांचे ड्रेस शिवून घ्यायचे, ते मे बी मला ह्या मंथ एंडिंगला भेटतील, कारण परत जावं लागणार आहे गावी. सचिन आणि मी परत जाणार आहे कधी सुळ्याचं जे माझं म्हणजे माझा सासर सुळे आजरा तालुक्यामध्ये येतं, गावची यात्रा आहे खूप, म्हणजे 17-18 वर्षांनी बसत असेल मे बी, आणि यात्रा एप्रिल 30 तारखेला आहे. तर सगळ्यांनी घराची डागडुजी करायला काढले, तर मध्ये मी जाऊन आले, मी ते दाखवून आले का कॉन्ट्रॅक्टरना, खूप जणींनी बघितलं असेल. त्याच्यानंतर बाबा परत गेले होते, कारण त्या कॉन्ट्रॅक्टरनी खूपच किंमत सांगितली होती. आणि आम्ही कसं मग वर्षातून एकदा जातो, मग त्या ह्यानं म्हणजे वर्षातून एकदा जातो म्हटलं तर इतकं फक्त बेसिक सुविधा असाव्यात आमचं म्हणणं, कारण कायम राहिलं तर मग चांगलं व्यवस्थित करून घ्यावं, मग थोडंसं करायचं. मग बाबा पण जाऊन परत बघून आले, मग एकट्यानं त्यांनी सांगून आले. मग त्यांनी म्हटले की 10 दिवस मॅक्झिमम लागतील हे सगळं काम करायला. तर सचिननी सुट्टी टाकलेत ह्या महिन्याच्या एंडिंगला, सो दोघं पण परत जाणार आहोत. आता मी चालले ते आमच्या कामासाठी आणि दोघांपैकी एकट्यानं जाणं भाग आहे त्यासाठी. तर मग तेव्हा हे मिळतील ड्रेस मला मे बी. तर ह्या सगळं आता पॅकिंग झालं आहे, आता निघणार आहोत थोड्याच वेळात. आणि जर्नी आता कोल्हापूरपासूनची मी एकटी करते जर्नी. मी पहिला घाबरायचे एकटी जर्नी करायला, कुठेही जाताना घाबरायचे. नंतर आरव जन्माला आल्यानंतर पण खूप असं हे होत होतं की एकटी कशी जर्नी करू, आरवला कसं सांभाळू. पण नंतर सचिनने एकदा मला म्हटलं की नेहमी तुझ्यासोबत कोण येणार नाहीत, नेहमी कुठलंही काम करताना तू बाहेर घरातून पडली पाहिजे, सगळेच जण सारखे तू डिपेंडंट नाही राहू शकत प्रत्येकावरती, सो शिक. तर त्याच्यानंतर मग फक्त कोल्हापूर टू मुंबई किंवा कोल्हापूर टू कोवाड ह्या जर्नी मी करत होते. त्याच्यानंतर हळूहळू सवय झाली, मग आता काय वाटत नाही, कारण नेहमीचे रूट असतात, नेहमीचे जे बसेसच्या नेहमीच्याच असतात, त्यामुळे ती आता ओळख झाली पूर्ण, सो काही वाटत नाही. पण धाडस आता थोडं आलं की एकटीने पण प्रवास करू शकते. रात्रीचा प्रवास असतो, पण मी कधी उतरत नाही गाडीतून वगैरे, जास्त असं खाली उतरत नाही किंवा जास्त काही संबंधच येत नाही कोणाचा. आणि ते हे असतं ते ओळखीचेच असतात आपल्या गावाकडचे, त्यामुळे काही टेन्शन वाटत नाही. मला एकदा प्रश्न आला होता की तुला भीती नाही वाटत का रात्रीचा एकटीने प्रवास करताना वगैरे. तर मी जेव्हा बसमध्ये जाते मला ते थोडंसं मोशन सिकनेस आहे, पहिला उलट्या व्हायच्या, आता होत नाहीत. पण कसं होतं की गेले ना ते डिरेक्टली जी झोपते ती सकाळी जाग येते सरळ मला, त्यामुळे त्या बस कंपार्टमेंटमधून बाहेर पडण्याचा किंवा कुठे हे करण्याचा प्रश्नच येत नाही काही वगैरे. तर हे असं आहे. चला आता हे तर दाखवलं मी, हे घालते बॅगेमध्ये आणि ड्रेस चेंज करायचा आहे ते करून निघते. चला आम्ही हे मला सोडायला आले चेंबूरला, कारण चेंबूरवरून डिरेक्टली बेळगाव बस आहे. आता वाजलेत बरोबर 9:30, 9:45ला बस आहे बरोबर. आणि मी हे एक ओझं, हे एक ओझं पाठीवरती घेऊन चालले. यूट्यूबवर असलेल्याचा एक फायदा की एकतर बेळगावरून येणारी गाडी जी होती ती म्हणजे एक पहिली चुकली आणि मी येऊन थांबले याच्यामध्ये काय म्हणतात त्याला, जिथं बोगारवेस म्हणून एक ठिकाण आहे जिथे गाडी स्टॉप होते आणि तिथे येऊन थांबले. आणि आता टेन्शन आलं, कारण मला परत एक तास बसावं लागणार होतं, कारण नेसरीतून पण तसंच झालेलं मागच्या वेळी. आणि एकटी इथं होसूर या गावामध्ये राहणारे एकटे सबस्क्रायबर होते आणि त्यांनी बघितलं, त्यांनी म्हटलं येणार काय, म्हटलं मला तर कोवाडपर्यंत जायचं आहे. मग ते म्हटले होसूरमध्ये सोडतो आणि तुम्ही मग तिथून जा.
नाहीतर मग कुणाला तरी बोलवून घ्या, नाहीतर मग कोवाडपर्यंत सोडतो म्हणायला लागले. म्हटलं होसूरपर्यंत सोडतात तेच नशीब आहे म्हटलं. म्हटलं नको, मी मामाला बोलवून घेते म्हटलं माझ्या. आणि मामाला फोन केला, म्हटलं मी आले आणि ये. असं बरं वाटलं, कारण एकतर प्रवास खूप हेक्टिक झाला. मला वाटतं जवळजवळ रात्री 10:15ला बसलेले ते आत्ता 10:30ला म्हणजे मी तिथं पोहोचले बेळगावमध्ये. आणि मेन बी रोडचं काम सुरू आहे, त्याच्यामुळे भरपूर असं हे होत होतं आणि कंटिन्युअसली पण प्रवास नको वाटतो जरी स्लीपरने असलं तरी. तर थोडंसं असं हेक्टिक झालं, मला टेन्शन झालं, म्हटलं आता गाड्या भेटतात की नाही. आता थांबले इथे. वातावरण बघा किती भारी वाटतंय गावचं. इथे कुत्रा पण येऊन बसलाय मस्त. मगापासून मी आले तेव्हापासून येऊन बसलाय तो इथं. एवढं भारी वाटतंय ना आल्यावर. सगळीकडून डोंगर आहे नुसता. पूज्य मामा आलेले आहेत आमचे. थांब, ते घेऊन बसते मी मागे. इथे लावू का ही बॅग? लावू काय नाही.
चांगला आहे ना काय?
आ घट आहे, मजबूत आहे की बॅग.
मजबूत आहे काय?
पडेल असं वाटतंय का तुला?
पडेल हे निघणार नाही.
नाही नाही, ते नाही निघणार.
ठीक आहे.
ते घेतो, थांब, मी मागे बसतो आणि घेतो ते. दे इकडं तर मागे अशी घेतो ते. ते चालू आहे बरं तुला काय. ओके, चलो, डन.